राम राम मंडळी, कसं आहे तुम्ही? मजेत ना? मित्रांनो, आता आपला उन्हाळ्याचा सीझन चालू आहे म्हणल्यानं पवायला तर गेलं पाहिजे. आपला श्रेयस बघा टावेल बिवेल गुंडळून मस्त एक हात वर करत निघाला. श्रेयस तोंड लपवून निघाला या. आम्ही मित्रांनो गेलो नदीला. नदीला पाणी होतं जोरात, पण केटीचा दरवाजा अडवलेला, त्यामुळं आम्ही काही पवायला गेलो नाही. मित्रांनो, आम्ही म्हणलं खाली पवायला. जर खाली प बघितलं तर बघा डबकं नुसतं साठली ती. श्रेयस म्हटला डबक्यात आपल्याला मासं गावतील. श्रेयस बघा पळतो या माशाकडे. श्रेयस म्हणला आपण करूया मस्त मच्छी पार्टी. मच्छी पार्टी करायला कुठं? सुजल म्हणला मला तर बाबा काही इंटरेस्ट नाही मच्छी पार्टी करायला. तरी पण ओम आणि सुजल गेली मासं पकडायला. ओमला दिसली मासं म्हणून श्रेयस मला चला आपण जाऊया. मच्छी पार्टी सारखा मजा नाही. पण मित्रांनो बघा, आम्हाला एक पण मासा गावला नाही. मग श्रेयसला आम्ही काय म्हटलं, चला आपण इथनं जाऊया, नळीला जाऊन पोहूया. नळी म्हणजे आमच्या गावात एक आहे, नदीच्या कडेलाच आहे गार पाणी, थंडगार पाण्याची नळी आहे. चला मित्रांनो, आपण नळीला जाऊन आपली मस्त आंघोळ करूया. मित्रांच्या मजा मस्तीमध्ये आम्ही पोचलो नळीला. नळीला पोचल्यानं मग काय, जोरात पाणी होते. आंघोळ करायला गेली पोरं, मस्त धुरळा करत पोरांनी आंघोळ केली. ओम, सुजल आणि श्रेयसची मोठी मज्जा झाली. सगळी नुसती नाचायला लागली. त्यावर इकडे नळीचा आम्ही व्हिडिओ काढला. नळी बघा कशी जोरात पाणी वाहतंय. पूर्वपार माणसं इथूनच पाणी न्यायची. बघा कशी पोरं मज्जा मस्ती करते. बघा कशी मज्जा मस्ती चालली आहे. नुसती आंघोळ करा, नुसता राडा. श्रेयस नुसता तोंडावर पाणी उडवत होता, त्याला आंघोळ करायला सुचना झाली. आम्ही परत गेलो उरमोडी नदीपाशी. बघा मित्रांनो, उरमोडी नदीला तर काहीच पाणी नव्हतं. मग म्हटलं आता नदी आटली या, आपण न नळीला पोवायला गेलेलं बरं. मित्रांनो, नदीचं काय खरं नाही, कारण नदीला महिन्यातनं एकदाच पाणी सोडलं जातं. श्रेयस म्हणला मी केटीवरनं सायकल चालवतो. श्रेयस मस्तपैकी केटीवरनं सायकल चालवत होता. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही अशीच साथ दिली चॅनलला, पुढेही अशीच साथ द्या. धन्यवाद.